श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो हीच मी माता कुलस्वामिनीच्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील पवित्र सण शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे. हा उत्सव 9 दिवस चालतो, ज्यात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळात फक्त दुर्गा देवीची पूजा करतात आणि उपवासही करतात. या 9 दिवसात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केला जातो. असे केल्याने दुर्गादेवी अतिशय प्रसन्न होऊन आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. शिवाय नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 विविध रूपासमोर काही विशेष उपाय केले जातात. याची देखील आपल्याला अनेक वाटेने लाभ होतो असतात. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये बुधवारी आलेल्या सातव्या माळेला म्हणजेच नवरात्रीतील सातव्या दिवशी तुम्हाला देवीसमोर लवंगाचा एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय देवीसमोर केल्यामुळे तुमच्या आयुष्यात आलेले सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, लवंगाचा तुम्हाला नंतर काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा करत असताना आपल्या घरात जर घटस्थापना झालेली असेल तर त्या घटावरती रोज एक वेगवेगळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते आणि ही देवीच्या रूपानुसारच असते. त्याचबरोबर देवीच्या रूपानुसारच तिला नैवेद्य देखील अर्पण केला जातो. आणि म्हणूनच बुधवारचा नवरात्रीतील सातवी माळ आहे आणि बुधवारच्या सातव्या दिवशी हा दुर्गेचे सातवे रूप कालरात्री या देवीला समर्पित आहे. हे देवीचे अतिशय उग्र असे स्वरूप आहे. या देवीचा रंग काळा आहे. डोक्यावरती केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिला 3 डोळे आहेत आणि हे 3 डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत आणि चमकदार आहेत. देवीला कालरात्री ही दुष्टांचा नाश करणारी आहे. तिच्या उपासनेमुळे आपल्याला शुभफल प्राप्त होते. म्हणूनच उद्या आपल्याला बुधवारी सातव्या माळेला झेंडूच्या फुलांची माळ घटीवरती अर्पण करायची आहे आणि सातव्या माळेला कालरात्रीला जोड नैवेद्य अर्पण करायचा आहे, तो म्हणजे गुळाचा. शिवाय आपल्याला हा लवंगाचा अतिशय प्रभावशाली उपाय आपल्याला कालरात्रीच्या प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी करायचा आहे. बघा, काही विशेष तिथीला केलेले उपाय हे अतिशय फलदायी असतात.
म्हणून नवरात्रीतील या सातव्या माळेला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा उपाय आपल्याला का करायचा आहे तो पहा. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील त्या कष्टाला मेहनतीला म्हणावा तसा मोबदला तुम्हाला मिळत नसेल, पुरेसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल, जोही पैसा घरामध्ये येतो तो फार काळ टिकत नसेल, यांना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो व तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील किंवा अनावश्यक खर्च असतील आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुम्हाला ते खर्च करावे लागतात आणि मग तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावे लागतं. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काही केल्यावर सापडत नाही. तुमच्या नोकरी, व्यवसाय विषयक समस्या असतील, नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुमची भरभराट होत नसेल, सतत तिथे तोटा किंवा नुकसान तुम्हाला सहन करावं लागत असेल, तर ज्या तुमच्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी आज कालरात्री देवीसमोर हा लवंगाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, खडे मसाल्याचे महत्त्व तुम्हाला माहीतच आहे. खडे मसाले देवीला अतिशय प्रिय आहेत आणि खड्या मसाल्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. जसं की लवंग असेल, विलायची असेल, दालचिनी असेल, तेजपत्ता आहे. या सर्व गोष्टीच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला कालरात्री देवीसमोर लक्ष्मी प्राप्तीसाठी ही लवंगाची सेवा करायची आहे. तर यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये आपण घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पानाने सडा टाकतो. त्यानंतर उंबरठ्यावरती रोजच्या रोज आपण हळदीचे लेपन करतो आणि त्याबरोबर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर घटाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, जर तुमचे देवघट बसलेले असतील तर देवांची तुम्हाला कोरडी देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घटाची पूजा करायची. घटावरती जी माळ तुम्हाला अर्पण करायची आहे ती म्हणजे केशरी रंगाच्या झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. शिवाय देवीला गुळाचा नैवेद्य आजच्या दिवशी अर्पण करायचा आहे. यामुळे देवी प्रसन्न होते. देवीचे धूप दीप ओवाळून आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा लवंगाचा अतिशय प्रभावी उपाय असा करायचा आहे. आणि असं नाही की हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळपासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, पण हा उपाय आज सातव्या माळेलाच करायचा आहे. त्यामुळे रात्री 11च्या पुढे ही सेवा करू शकत नाही. नवरात्रीमध्ये देवी 9 दिवस देवीतत्व हे 9 दिवस जागृत असते. आता सकाळ असेल, तुम्ही कधीही देवीची सेवा उपासना करू शकता. त्या त्या वाराप्रमाणे देवीच्या रूपाप्रमाणे आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे सातव्या माळेला जी सेवा करायची आहे ती सेवा सातव्या दिवशी झाली पाहिजे. मग दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, तुम्हाला ही सेवा करायची आहे तर हा उपाय तुम्ही घटस्थापना जर केली असेल तर घटासमोर बसून करू शकता. तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला असेल तर तिथे बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. दोन्ही गोष्टी तुम्ही नवरात्रीमध्ये करत नसाल पण तुम्हाला ही सेवा करायची इच्छा आहे, तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, पण त्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक आसन घेऊन तुम्हाला तिथे बसायचे आहे, या सेवेला बसायचे आहे आणि या सेवेसाठी आपल्याला लवंगा लागणार आहेत. मग आता या लवंगा किती घ्यायच्या, लवंगाचा उपाय करायचा आहे तर आपल्याला या उपायासाठी 16 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा घेत असताना तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली खराब झालेली अशी लवंग या उपायासाठी चालणार नाही. तर आपल्याला चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत, त्याला फूल असायला हवं आणि सोबतच तुम्हाला 2 वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला 16 लवंगा टाकायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला रिकामी अशी बाजूला ठेवायची आहे. तर आता या लवंगावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आजच्या सातव्या माळेला सेवा करायची आहे. ती सेवा कोणती तर पहा, आपल्याला एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे. या लवंगाला तुम्हाला अभिमंत्रित म्हणजे मंत्रोच्चार करायचा आहे या लवंगावरती आणि त्याला तुम्हाला या उपायासाठी सिद्ध करायचं आहे. तर जी रिकामी वाटी आपण घेतलेली आहे ती जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तिथे देवीसमोर ही रिकामी वाटी आपल्याला ठेवायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करायची आहे ती सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची सेवा. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल, ते तुम्ही पठन करू शकता किंवा श्रवण करायचं आहे. पहिल्या लवंगाला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत सिद्ध करायचं आहे आणि त्यानंतर लवंग देवीच्या चरणी तुम्हाला त्या वाटीमध्ये मनोभावे अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी लवंग हातात घ्यायची आहे आणि परत तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करण्यासाठी किंवा श्रवण करण्यासाठी 1 ते 1.5 मिनिटाचा वेळ लागतो. तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि दुसऱ्या लवंगेला तुम्हाला सिद्ध करून ती लवंग आहे ती रिकामी वाटीत ठेवलेली आहे, त्यामध्ये पहिली लवंग टाकल्यानंतर दुसरी लवंग देखील तिथेच आपल्याला देवीसमोर अर्पण करायचे आहे. आणि असं करत करत उरलेल्या ज्या 14 लवंगा आहेत म्हणजे आपण एकूण 16 लवंगा घेतल्या होत्या, प्रत्येक लवंगावरती आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून एक एक लवंग आपल्याला देवी मातेला समोर अर्पण करायचे आहे. आता 16 ही लवंगा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून देवीसमोर अर्पण केल्यानंतर मग तुम्हाला देवीसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे. माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत आहेत. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ देत, घराच्या अखंड लक्ष्मी नांदू देत, अशी देवीसमोर मनमन प्रार्थना करायची आहे. सातव्या माळेला तुम्हाला तिथे या लवंगा ठेवायच्या आहे. त्यानंतर ह्या लवंगा तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता. तर ही जी लवंग आहे ती तुम्हाला मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरायची नाही. आता या 16 लवंगा आहेत, यातल्या काही लवंगा घेऊन आम्ही भाजीमध्ये वापरू शकतो का? तर असं चालणार नाही. या ज्या लवंगा आहेत त्या तुम्ही रोज एक प्रसादा स्वरूप खाऊ शकता, पण भाजीमध्ये वगैरे ही जी लवंग आहे ती टाकू नका. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केलेली आहे किंवा तुम्हाला जर खाणं शक्य नसेल तर तुम्ही जी डबी आहे ती तुम्ही जिथे तुमचे पैसे वगैरे ठेवतात त्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या नोकरी व्यवसायाच्या आणि तुमच्या डॉवरमध्ये पैशाच्या ठेवू शकता. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या हळूहळू नष्ट होतील, प्रगतीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. कारण नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा शुभ आणि तितकाच प्रभावी आहे आणि हे केलेली सेवा तुम्हाला या सेवेचा निश्चितच माता दुर्गा फळ देईल. मैत्रिणींनो, झालेली सेवा ही कुलस्वामीच्या चरणी, भगवान शिवशंकराच्या चरणी अर्पण करते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम दुर्गे नमः टाईप करून सांगा आणि लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. धन्यवाद.